झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा.
गणपतीच्या या देवळात ग देवळात,
गणपतीच्या या देवळात ग देवळात,
गणपतीच्या या देवळात ग देवळात.
गणपतीच्या या देवळात ग देवळात.
आमचा गणपती नखरेदार ग नखरेदार,
आमचा गणपती नखरेदार ग नखरेदार,
आमचा गणपती नखरेदार ग नखरेदार.
आमचा गणपती नखरेदार ग नखरेदार.
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र,
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र,
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र.
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र.
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती,
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती,
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती.
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती.
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक,
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक,
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक.
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक.
पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक,
पोरी झिम्याला खाली वाक ग खाली वाक,
पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक.
पोरी झिम्याला खाली वाक ग खाली वाक.
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा.
शंकरोबाच्या या देवळात ग देवळात,
शंकरोबाच्या या देवळात ग देवळात,
शंकरोबाच्या या देवळात ग देवळात.
शंकरोबाच्या या देवळात ग देवळात.
आमचा शंकरोबा नखरेदार ग नखरेदार,
आमचा शंकरोबा नखरेदार ग नखरेदार,
आमचा शंकरोबा नखरेदार ग नखरेदार.
आमचा शंकरोबा नखरेदार ग नखरेदार.
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र,
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र,
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र.
त्याच्या रथाला चारी चक्र ग चारी चक्र.
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती,
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती,
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती.
चारी चक्राला 80 मोती ग 80 मोती.
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक,
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक,
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक.
80 मोत्याला 80 नाक ग 80 नाक.
पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक,
पोरी झिम्याला खाली वाक ग खाली वाक,
पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक.
पोरी झिम्याला खाली वाक ग खाली वाक.
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा.
झिम्मा खेळू झिम्मा.
अशीच गावाकडील पारंपरिक मंगळागौरी गीत ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.